नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी कृष्णन, केरळ, उत्तर परावूर येथे राहतो. आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी व माझा आजार अद्भुतरित्या बरा करण्यासाठी मी माझ्या प्रिय आरोग्य प्रदाता श्री परमज्योतींचा सदैव आभारी आहे. गेल्या 4 वर्षापासून मी भगवत धर्मात आहे. मला तब्येतीच्या खूप समस्या होत्या. मुख्य म्हणजे गेल्या 12 वर्षापासून मला जठरासंबंधित म्हणजे पोटाच्या समस्या होत्या. माझ्या पत्नीलाही संधिवाताचा त्रास होता. पण आता श्री परमज्योतींच्या कृपेने आम्ही दोघेही आमच्या या समस्यातून मुक्त झालो आहोत. आम्ही दोघांनीही नेमममध्ये नियमितपणे आरोग्यपूजेत आणि वेगवेगळ्या प्रक्रिया व हवनात भाग घेतला. आम्ही श्री अमा भगवानांच्या शिकवणी आत्मसात करण्याचा प्रयत्न करत आहोत. माझ्या मुलालाही मायग्रेनचा त्रास होता, पण आता त्याचे आरोग्य एकदम उत्तम आहे. हे सर्व केवळ आमचे ईश्वर श्री परमज्योतींच्या आशीर्वादाने घडले. अनंतकोटी पादप्रणाम. जय बोलो वैदीश्वर श्री परमज्योती की जय.